नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
चक्र परिवर्तन दिनाच्या सोहळ्याला राहिलेला आहे आणि तिथे साफसफाई नाही आहे, बरोबर.
ला आपल्या दीक्षाभूमीची वीस पॉईंट सहा एकर जमीन होती एकोणीसशे ब्याण्णवला. जनता वाढत चालली, जमीन काय वाढली नाही.
मागून मागून थकलो आम्ही. मागने से भीख भी नहीं मिलती, अभी हम छीन के लेंगे.
आम्हाला माहिती नव्हतं, जनतेला माहिती नव्हतं. तुम्ही गड्डे खोदून ठेवले, जनतेला ते दिसले तर जनता भडकली.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी समितीने त्या स्टेजवरून पूर्ण चित्रफीत दाखवली होती समाजाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की एन I टीला एम आर डीला एम आर डीला मी लिहितो म्हणाले आणि हे काम त्यांचं आहे.
अन्यथा ती आम्ही जमीन, आमचं नेहमीच काम आहे, अतिक्रमणासाठी आम्ही बदनामच झालेलो आहोत. नाईलाज असतो आम्हाला त्या जमिनीवर अतिक्रमण करून जनतेच्या सुपूर्द करावं.
रोडचा विकास तुम्ही बंद पडला ना, गव्हर्नमेंटने दिला होता
कुठला
कुठला
दीक्षाभूमीचा विकास,
त्याला विकास म्हटला जाईल काय?
काय म्हटलं जाईल त्यांना?
आ त्याला दीक्षाभूमीची हानी, दुर्दशा.
बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की या दीक्षाभूमीवरून आपण बुद्धाच्या धम्माचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे, इथून छोटे भिक्षू घडतील.
पण जाळपोळ झाली तिथे.
हे बघा, जाळपोळ झाली तिथे, ही
मुंगी पण
ज्या ठिकाणी बाबासाहेब
स्मारक ही
नाही मेली,
आंबेडकरांनी दीक्षा दिली तिथे जाळपोळ केली.
मुंगी मेली काय?
हो बिल हो झाली ना.
अशा ज्या गोष्टी आहेत तर अ, स्मारक समिती जी आहे हे ओपन करत नाही, म्हणून आम्ही ज्या मागण्या केल्या आणि त्या आपल्या अडीअडचणी स- स्मारक समिती सांगत
नाही नाही,
तर आम्ही मात्र आता बळकावून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याची संपूर्ण जबाबदारी
असते.
अशी आहे का आम्ही शंभर एकर मध्ये दीक्षाभूमीचा परिसर पाहिजे आणि एक हजार कोटीचा आम्ही मागणी करत आहोत आणि मागणी केली आहे.
शासनावर राहील.
मागच्या वर्षीपासून आम्ही हेच मागणी करत आहे, एक एक हजार कोटीची मागणी झाली पाहिजे.
जे तिथे कॉलेज बनलेलं आहे ते कॉलेज त्यांनी उचलून दुसरीकडे शिफ्ट करावं, कारण ते कॉलेज तिथे पाहिजे नाही. तिथे बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल.
पण बाबासाहेबांनी तर म्हटलं होतं शिका, कॉलेज कसं हटवाल म्हणून राहिले तुम्ही?
तर बाबासाहेबांनी शिका म्हटलं म्हणून
काय आंदोलन केलं होतं तसं तुम्ही आता या जमिनीसाठी आंदोलन करणार आहे.
हा, करावंच लागेल ना,
मायाताईचं घ्या.
मागून.
हा, करावं लागेल.
माहित आहे.
निमूटपणे कोणी देत नाही ना.
आता ही एक हजार कोटीचा आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्याला त्यांनी एक्सेप्ट करावं.
जिल्हाधिकारी नागपूर यांना एक निवेदन देण्यात आलं. आता पंधरा दिवस अ, धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सोहळ्याला राहिलेला आहे आणि तिथे साफसफाई नाही आहे बरोबर. आणि दीक्षाभूमी स्तूप जे आहे, स्तूपच्या जे तू स्तूपच्या परिसर जो आहे त्या परिसरामध्ये खूप खूप सारं म्हणजे तुटफूट झालेली आहे. त्या ठिकाणी सिमेंटच्या सिमेंटनं ते रिपेअरिंग करायला पाहिजे. गेट झाला, कंपाऊंड वॉल झाला, त्या ठिकाणी ते त्यांनी पेंटिंग करायला पाहिजे आणि दीक्षाभूमी सुशोभित करायला पाहिजे. आणखी एक भिंत आहे, त्याच्यात आतमध्ये एक भिंत आहे, त्याच्या पलीकडे क्रिकेट खेळतात लोक आणि त्या भिंतीच्या तिकडे पलीकडे धम्मचक्र परिवर्तन दिनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, त्याच्या स्टेज राहते. त्या भिंतीमुळे लोक जे इकडे भिंतीच्या इकडे बसतात, अलीकडे बसतात, त्यांना तिकडची स्टेज हा दिसत नाही, म्हणून ते भिंत त्यांनी पाडण्यात यावी अशी आमची अशा आमच्या मागण्या ज्या आहेत ह्या आम्ही त्या मागण्याचं जे निवेदन आहे आज जिल्हाधिकारी साहेबांना दिलं आहे.
ते प्लॅन पण लागलेला आहे.
काय म्हणाले साहेब, जिल्हाधिकारी साहेब काय म्हणाले?
जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की एन I टीला एम आर डीला एम आर डीला मी लिहितो म्हणाले आणि हे काम त्यांचं आहे म्हणाले, असं त्यांनी आश्वासन दिलं आहे.
M R D M R D कडे आम्ही एम आर डी कडे आम्ही तो अ, म्हणजे पार्ट एम आर डी कडे
पण आता धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे, त्याच्या आधी होईल.
एम एन आर डी कडे ते फॉरवर्ड करणार आहेत.
असं आहे.
त्याच्या अगदी होईल, त्यांनी असं कमिटमेंट दिलंय, पण आता मी तो अहवाल पाठवणार आहे असं ते बोलले. पण नेम-
आणि काय आहे की पुष्कळशा ज्या गोष्टी आहेत तर स्मारक समिती जी आहे हे ओपन करत नाही, म्हणून आम्ही ज्या मागण्या केल्या आणि त्या आपल्या अडीअडचणी स्मारक समिती सांगत असते, म्हणून आम्ही त्यांना बोललो कलेक्टर माध्यम कलेक्टर साहेबांनी मध्यस्थी केली पाहिजे आणि एक ते तीन पर्यंत ज्या आम्ही मागण्या केल्या आहेत त्या मागण्यासंबंधी त्यांनी तात्काळ एक दोन दिवसामध्ये त्यांनी सामूहिक एक बैठक दीक्षाभूमी स्मारक समिती आणि दीक्षाभूमी दक्षता समितीचे सर्व पदाधिकारी यांची एक सामूहिक बैठक त्यांनी आयोजित करायला पाहिजे, त्यातून एक चांगला तोडगा निघू शकेल. आणि एक आम्ही आम्ही आणखी एक मागणी केली की आतमध्ये खूप अडचण होते, हे जे बुक स्टॉल राहतात आणखी दुसरे पेंडाल राहतात ते आतमध्ये ते पेंडाल वगैरे नसायला पाहिजे, बुक स्टॉल वगैरे नसायला पाहिजे आणि हे सगळं बाहेर त्यांची व्यवस्था करायला पाहिजे. फुलझेले साहेब, ते कोणती जागा बोलले होते तुम्ही?
हो, एक मिनिट
बोला, फुलझाले साहेबाकडे जा, बोला.
लोणार साहेब, ब्याण्णव ला आपल्या दीक्षाभूमीची वीस पॉईंट सहा एकर जमीन होती एकोणीसशे ब्याण्णवला. जनता वाढत चालली, जमीन काय वाढली नाही आणि जनतेचं मग तिथं आक्रोश निर्माण झाला की आम्ही थांबाव कुठं, राहाव कुठं. व्यवस्था तर तुम्ही पाहिली, आताही ऐकलाय. आमचं असं म्हणणं होतं की जो दीक्षाभूमीचा चौथा गेट ओपन व्हायचा होता तो वॅक्सिन कंपनीची जी जमीन आहे ती जमीन आम्हाला देण्यात यावी. दोन हजार अठरामध्ये तसा प्रस्ताव गेला, पण आता कलेक्टर साहेबांनी, ॲडिशनल कलेक्टर साहेबांनी सांगितले की कोणीतरी स्टे घेतला त्याच्यावरती. तर म्हणजे बौद्धांना जमीन द्यायला तुम्हाला स्टे घ्यावा लागतो का? का देऊ देत नाही? हाही एक मुद्दा तुम्ही एक चर्चेत आला पाहिजे. न अन्यथा ती आम्ही जमीन, आमचं नेहमीचंच काम आहे, अतिक्रमणासाठी आम्ही बदनामच झालेलो आहोत. नाईलाज असतो आम्हाला त्या जमिनीवर अतिक्रमण करून जनतेच्या सुपूर्द करावं लागेल, समितीच्या सुपूर्द करावं लागेल.
कधी कधी करणार आहे हे काम तुम्ही अतिक्रमणाचं?
हे दीक्षाभूमीच्या पर्यंत जर नाही झालं तर ते करावं लागेल.
हा,
नाही सरकार मागणी करत नाही, सरकार काही देत नाही, दिलेले आश्वासन दिलेले, मागे चार एकर जमिनीची घोषणा केली दीक्षाभूमीच्या याच्यावरून, आजपर्यंत मिळालेली नाही. बौद्धांना बौद्धांच्यासाठी जमीन द्यायच्या वेळेस घोषणा करायची आणि द्यायचं नाही, असं यापुढे चालणार नाही. तर आम्ही मात्र आता बळकावून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील, आमची जबाबदारी नाही. तुम्ही आम्हाला प्रवृत्त करून राहिले, तुम्ही मुकाट्याने आम्हाला जमीन द्या ना, कुठे उपलब्ध करून द्या ना, बाजूला समोरही उपलब्ध आहे जमीन, बाजूलाही उपलब्ध आहे जमीन, आमच्यासाठी का नाही? बाकींच्यासाठी सर्व तुमचा करोडोचा फंड जाते, बौद्धांच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी का नाही?
जसं जसं पार्किंगसाठी आंदोलन केलं होतं तसं तुम्ही आता या जमिनीसाठी आंदोलन
हा,
जमिनीसाठी आंदोलन करा.
करणार आहे?
करावंच लागेल ना,
मायाताईचं घ्या.
मागून
हा, करावं लागेल, निमूटपणे कोणी देत नाही ना.
मायाताई,
हा, ठीक आहे, धन्यवाद.
मायाताई,
एक मिनिट, तुमचा परिचय द्या.
माझं नाव माया उके, दीक्षाभूमी दक्षता समितीची अध्यक्षा. मागून मागून थकलो आम्ही, मांगने से भीख भी नहीं मिलती, अभी हम छीन के लेंगे, क्योंकि बोलते बोलते थक गए हम.
पण दोनशे चौदा करोडचा विकास तुम्ही बंद पडला ना, गव्हर्नमेंटने दिला होता
कुठला
कुठला
दीक्षाभूमीचा विकास,
त्याला विकास म्हटला जाईल काय?
काय म्हटलं जाईल त्यांना?
आ त्याला दीक्षाभूमीची हानी दुर्दशा केली. त्या कॉन्ट्रॅक्ट जो खोदले ना गड्डे तिथे, त्या गड्ड्यापायी एक फूट दीक्षाभूमी खाली गेली, याचा जिम्मेदार कोण आहे?
पण गड्डे खोदाच्या आधी सुद्धा दीक्षाभूमीच्या स्तूपामध्ये पाणी जात होतं, हे तुम्हाला माहित आहे का?
पण तेवढ्या गड्ड्याने किती ते हे झाली, हाशी झाली.
घरात तर पाजळते
पाणी आला तर घरात चांगला येतो, चांगल्या घरात आता पाणी आला नऊ तारखेला तर कंबर कंबर पाणी घरामध्ये होतं, त्याच्याबद्दल नाही आहे.
पाणी
आता बाजू बाजूची जी जागा आहे त्याच्यासाठी काय आंदोलनाची तुमची दिशा आहे?
हा,
एक एक हजार हा बोला, एक हजार करोडचा प्रोजेक्ट शंभर एकर मध्ये आहे.
आम त्याची दिशा अशी आहे की आम्ही शंभर एकर मध्ये दीक्षाभूमीचा परिसर पाहिजे आणि एक हजार कोटीचा आम्ही मागणी करत आहोत आणि मागणी केली आहे. मागच्या वर्षीपासून आम्ही हेच मागणी करत आहे, एक एक हजार कोटीची मागणी झाली पाहिजे.
मागणी झाली, प्रस्ताव दिला
कोराडीला छोटीशी देवी आहे आपली, त्या देवीला तुम्ही साडेसहाशे कोटी देता आणि एक ग्रेडची दीक्षाभूमी आहे तिला तुम्ही साडेतीनशे ना दोनशे कोटी देता.
सहाशे करोड,
हे गव्हर्नमेंट कुठेतरी
शंभर कोटी फक्त
शंभर कोटी फक्त,
कुठेतरी आमच्या मनाला
शंभर
शंभर कोटी, त्याच्यातही तीस कोटी सत्तर कोटी.
दुखवत आहे, म्हणून आम्हाला एक हजार कोटीचा प्रस्ताव आम्ही तिथं दिला आहे आणि शासनाने ते म्हणजे मंजूर करून दिलं पाहिजे, एवढंच बोलणं आहे.
त्यासाठी आम्ही
जय भीम.
याचा परिचय द्या. परिचय द्या आणि बोला.
जय भीम. माझं नाव शिल्पा नागदेवते, नागपूर. आता आपण थोड्या वेळा आधी ताईंनी जे म्हटलं, खवसे दादांनी म्हटलं की तुम्ही बंद पाडलं काम, तर जनतेने हा उद्रेक का केला? कारण समितीने विश्वासामध्ये नाही घेतलाय. समितीने जर इतका चांगला प्रोजेक्ट तो होता, आम्हाला माहिती नव्हतं, जनतेला माहिती नव्हतं, तुम्ही गड्डे खोदून ठेवले, जनतेला ते दिसले तर जनता भडकली.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी समितीने त्या स्टेजवरून पूर्ण चित्रफीत दाखवली होती समाजाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पिक्चर पाहून लोक थकले.
आताही काही बिघडलेलं नाहीये. मागचं जर उकरून काढलं तर नुकसानच दिसेल, परंतु जर स्मारक समितीला खरंच दीक्षाभूमीचं सौंदर्यकरण करायचं असेल तर आताही एक हजार कोटीचा आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्याला त्यांनी एक्सेप्ट करावं,
प्रस्ताव
केलेलं पाहिजे.
त्याला प्रस्तावित करावं, समोर न्या आणि जनतेला, पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला त्याबद्दल कल्पना द्यायला पाहिजे.
करावा, त्याला मंजुरी द्यावी.
तुम्ही एल सी डी लावा, चौका चौकांमध्ये लोकांना दाखवा, एवढीच तुम्ही जनरल मीटिंग घ्या, लोकांना समजावून सांगा की हा प्रस्ताव कसा आहे, आपण सौंदर्यकरण कसं करतोय याच्याबद्दल बोला. नेक्स्ट याच्यावर येते की सौंदर्यकरणाच्या नावावरती तुम्ही लोकांना सांगितलं सौंदर्यकरण करतोय, परंतु आज एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेबांनी जी दीक्षा दिली त्याच्यानंतर बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की या दीक्षाभूमीवरून आपण बुद्धाच्या धम्माचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे, इथून छोटे भिक्षू घडतील.
पण जाळपोळ झाली तिथे.
हे बघा, जाळपोळ झाली तिथे, ही
मुंगी पण
ज्या ठिकाणी बाबासाहेब
स्मारक ही
नाही मेली.
आंबेडकरांनी दीक्षा दिली तिथे जाळपोळ केली,
मुंगी मेली काय?
हो बिल हो झाली ना, नाही नाही झाली आहे,
मुंगी मेली का?
हे मान्य आहे का तुम्हाला?
जाळपोळ झाली, नाही नाही
करू नाही तर काय करू?
जाळपोळ कराल
नाही जाळपोळ करणार नाही
जाऊ नाही.
आम्ही करणार नाही.
असं नाही. हे बघा, नाही झाडेल झालेली जाळपोळ ती ऊर्जाभूमी आहे, ती धम्मभूमी आहे, ती क्रांतीभूमी आहे.
नाही? झालेली जाळपोळ ही मान्य आहे का तुम्हाला?
फक्त ती धम्मभूमी आणि क्रांतीभूमी. हे बघा, जर जनता तिथे आली, मी वारंवार म्हणते याच्यामध्ये स्मारक समितीची चुकी आहे. स्मारक समितीने आताही सौंदर्यकरण करावं, आम्हाला जनतेला त्यांनी विश्वासामध्ये घ्यावं आणि सौंदर्यकरण करावं. परंतु परंतु बाबासाहेबांच्या स्वप्नाच्या नुसार दीक्षाभूमी घडायला पाहिजे. बाबासाहेबांनी धम्माचा प्रचार प्रसार, भिक्षू संघ तिथे घडेल, तिथे भिक्षूंसाठी निवास राहणार, तिथे छोटे मुलं चांगले घडतील. दुसरी गोष्ट, जी तिथे कॉलेज बनलेलं आहे ते कॉलेज त्यांनी उचलून दुसरीकडे शिफ्ट करावं, कारण ते कॉलेज तिथे पाहिजे नाही, तिथे बुद्ध धम्माचा प्रचार
सामनेर बनेल.
पण बाबासाहेबांनी तर म्हटलं होतं शिका, कॉलेज कसं हटवाल म्हणून राहिले तुम्ही?
आणि प्रसार होईल. तर बाबासाहेबांनी शिका म्हटलं म्हणून त्यांनी हे म्हटलं होतं का की तुम्ही फक्त दीक्षाभूमीवरतीच कॉलेज बांधा, राष्ट्रीय शिक्षण करा, हे तर नाही म्हटलं.
हा, धंदा करा न करू म्हटलं, व्यापार करा.
बाबासाहेबांनी स्वतः म्हटलं मंदिरं कमी करा, तुम्ही शाळा जास्त बांधा तर विद्वान तयार होतील.
ताई, तुम्ही कॉलेज हटवायच्या गोष्टी करू राहिले तिथून.
माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या सर.
बाबासाहेबांनी काय म्हटलं, तुम्ही मंदिरं नका बांधू, तुम्ही काय बांधा, शाळा बांधा. लोकांनी शाळा आणि कॉलेज फक्त तुम्ही मग कोराडीच्या मंदिरामध्ये कॉलेज बांधलं का नाही त्या लोकांनी? एवढं मोठं सहाशे एकरचं त्यांनी तिथे प्रोजेक्ट तयार केलं, एवढं सुंदर सजवलं.
सहाशे करोड.
मग आज काय झालं आहे की दीक्षाभूमीला राष्ट्रीय शिक्षण नकोय, धम्माचा प्रचार पाहिजे, बाबासाहेबांचं स्वप्नाचं पाहिजे. आम्हाला सौंदर्यकरणाच्या नावावर जर समिती ठगत असेल तर जनता तर प्रत्येक वेळेस नेणार आहे रस्त्यावरती, कुणा कुणाला आपण हे करणार. परत एकदा सांगते, येणाऱ्या विजयादशमीला ज्या आम्ही चौदा डिमांड ठेवलेल्या आहे स्मारक समितीच्या समोर की येणाऱ्या विजयादशमीला लोकांसाठी तुम्ही चप्पलचे स्टँड लावा, तिथे पाण्याची सोय करा, तिथे तुम्हाला लोकांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, कॉलेज ओपन करून द्या, मागचं कॉलेज ऑडिटोरियम ओपन करून द्या, कारण पाणी येतोय, जनतेची हयगय झाली नाही पाहिजे. यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना निवेदन दोन देऊन चुकलोय, आता कलेक्टर ऑफिसला दिलेलं आहे. बघू याच्यावरती प्रशासन काय करते आहे. एवढंच बोलणार. जय भीम.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.